आमदार जयंत पाटील, आमदार रोहितदादा पवार व प्रवीणजी गायकवाड यांच्या उपस्थितीत सोमवारी शेतकरी मेळावा डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख. शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या व स्वर्गीय आबासाहेब प्रेमींच्या वतीने सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले असून सांगोला विधानसभा मतदारसंघातील दुष्काळी परिस्थितीचा विचार करता राज्य सरकारपर्यंत आपल्या रास्त मागण्या पोहोचवण्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थिती महत्त्वपूर्ण आहे. सध्या आपल्या भागामध्ये सरासरीच्या अत्यंत कमी पाऊस पडल्याने विहिरीच्या पाण्याची पातळी आपोआपच खाली गेली आहे. त्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. आज मितीला जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. तसेच बहुतांश भागातील स्त्रियांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरावे लागत आहे. या गोष्टीचा विचार करून दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारने योग्य त्या उपाययोजना राबवाव्यात, यासाठी हा शेतकरी मेळावा आयोजित केलाय. तसेच दुधाचे दर ताबडतोब वाढवावेत. उत्पादन खर्चाचा विचार करून पशुपालक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दुधाचे दर वाढवून द्यावेत व पशुखाद्याचे दर कमी करावेत, या मागणीसाठी हा शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांचे बहुतांश प्रश्न आजही प्रलंबित आहेत. भरमसाठ वाढलेले विजेच्या दराचाही विचार व्हावा. सरकारने दुष्काळ जाहीर केला तर मग विजेच्या बिलामध्ये सुद्धा सवलत देणं गरजेचं आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. तसेच टेंभू म्हैसाळ योजनेच्या पाण्याने नदीकाठचे बंधारे भरले जावेत, यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून अनेक वेळा निवेदनाद्वारे संबंधित अधिकाऱ्यांना कळवण्यात आले, परंतु अजून नदीकाठचे बंधारे भरून घेतले नाहीत. त्या मागणीसाठी हा शेतकरी मेळावा आहे. अशा मागण्यांचा विचार करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, कष्टकरी, छोटे मोठे व्यावसायिक यांना शेतकरी कामगार पक्षाच्या व पुरोगामी युवक संघटनेच्या माध्यमातून एकत्रित करून या रास्त मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सदर मेळाव्यात शेतकरी कामगार पक्षाच्या सरचिटणीस आमदार भाई जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणजी गायकवाड हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सांगोला विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी मार्केट यार्ड सांगोला इथे सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी केल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.